गाडीपाशी पत्रकार आले. माझं नाव रोहित राम गोंधळी. मी राहणार सर्जेपुरा गोकुळवाडीमध्ये. 2 दिवसा पहिले माझ्यावर रामोडीतल्या मुलांनी बिनाकारण राईट केली, काही काही कारण नसताना. आज त्याच्या दुसऱ्या दिवशी 30-40 जण दांडे कोयते घेऊन माझ्या घरी घुसले. माझ्या घरच्यांना मारहाण केली. आज आम्ही दोन वेळेस कंप्लेंट केली तरी पोलीस प्रशासन त्याला ध्यान देत नाही. माझी ही विनंती आहे की पोलिसांनी त्याला फॉलो द्यावा आणि जे आरोपी आहे ना त्यांना लवकरात लवकर अटक करावी, नाही का? आज एक घंट्या पहिलं माझी गाडी इथं लागली होती पेट्रोल पंपासमोर फिटरच्या दुकानात. तिथे गाडीचे नुकसान केली त्यांनी, तोडफोड केली. रोज एक ना एक, एक ना एक कारण हे करत चालले ते. हे रामोडीतले पोरं. आता ते हे गाडी फोडली त्यांनी. अजय भोसले नाव आहे त्याचं, गाडी फोडणाऱ्याचं.